बघा, बऱ्याच जणाला मिक्सर मशीनचा रस आवडत नाही खायला किंवा हातही भरवायचे वाटत नाही. तर आज मी दोन पद्धतीनं अगदी म मिक्सरमध्ये होतो तसा स्मूथ रस कसा बनवायचा ते सांगणार आहे. अगोदर काय काय करायचं, आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून कोणताही रस करताना आंबे छान थंड पाण्यामध्ये एक दोन घंटे ठेवायचे. त्यानं काय होतं, आंबा बराच वेळ असा थंडगार रस राहतो त्याच्या आणि त्याच्यामुळे काळा पडत नाही. आणि आंब्याचा रस करताना शक्यतो थंड पाण्याचा वापर करायचा आहे, पण इथं आपल्याला पाणी नाही वापरायचं, तर आपण थंड आंबे असे कापून घेणार आहोत. आणि एक आपली पुरण चाळायची चाळणी असते गाळायची, त्याच्यामध्ये हे असे काप टाकायची. कोई कोय पण असेल त्याची तर ते पण अशी घासून घ्यायची. एकदम वर स्मूथ खाली रस पडतो आणि वर सगळ्या त्याच्यामधल्या रेषा काही गाठी असतील तर त्या राहतात आणि खाली एकदम मिक्सरमध्ये जसं आपण करतो रस त्या पद्धतीचा या चाळणीतून रस खाली पडत राहतो. सगळे आंबे असे कापायचे आणि असे करायचे. जास्तही फक्त एक चाळणी भरते आणि बाकी तर रस ज्याच्यात ठेवायचा आहे त्याच्यामध्येच तो आपण केला जातो. त्याच्यामुळे या पद्धतीने रस करा, एकदम स्मूथ आणि छान टेस्ट पण देतो हा रस. आणि रस केल्यानंतर त्याच्यात चिमूटभर मीठ, साखर, थोडंसं दूध टाकायचं. दुधामुळे काय होतं तर रस आणि खाल्ल्यामुळं पित्त होतं, तर ते होत नाही. त्यामुळे या पद्धतीनं रस करा, छान स्मूथ आणि टेस्टी असा रस आपला तयार होतो. याच्यात पाणी दूध टाकायचं असेल तर टाका, नाही तर असाच घट्टसर खा. आता दुसरी पद्धत बघूयात. दुसऱ्या पद्धतीमध्ये पण आंबे असे थंड पाण्यातच ठेवायचे आहेत रस करायच्या वेळेस आणि स्वच्छ धुवून पुढचं त्याचं तोंडा देठाकडचा भाग चांगला कापून घ्यायचा आहे. तिथं थोडासा चीक असतो, कारण आपल्याला पिळायचे नाहीत आंबे. जर हाताने करायचं असेल तर पिळून घ्यायचे, त्याच्यामध्ये आतमध्ये थोडासा चीक असतो, तो उतू शकतो, तोंडाला फोड येतात, त्यामुळे चांगला तोंडाचा भाग कापून घ्यायचा. आणि याच्या पण अशाच काप करून घ्यायच्या आहे. दुसरी पद्धतही छान आहे. याच्यामध्येही आपल्याला मिक्सरचा मशीनचा वापर करायचा नाही किंवा चाळणीचा करायचा नाही, फक्त एका ग्लासाचा वापर करायचा आहे. अशी काप आपण मुलांना खायला देतो आणि ते शिल्लक राहतात, मग त्याचा आपण रसच करतो. तर असा करायचा की ग्लासानं सगळा असा गर काढायचा, चमच्यानं निघतो पण चमच्यानं थोडासा हात भरतो आपला, पण जर ग्लासानं केलं तर असं बघा सगळे स्लाइस अशा पूर्णपणे ग्लासानं निघल्या जातात आणि एकही त्याला थेंब रसाचा राहत नाही. असे पटकन दोन मिनिटाच्या जेवढे आंबे असतात तेवढे तुम्ही गर काढू शकता. अशा पद्धतीनं हे काप कापल्यानंतर सगळा गर निघला जातो या ग्लासानं व्यवस्थित. जर थोडेसे आंबे घट्ट असतील म्हणजे माझ्या थोडे बघा सगळा आपला आंब्याचा गर काढून झालेला आहे आणि तोच ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने स्मॅश करायचे आहेत ह्या सगळ्या आंब्याचे निघालेला गर. आणि चांगला असा दाबून घ्यायचा ग्लासानं, स्मॅश करून घ्यायचं, त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या, कारण हा आपल्याला मिक्सरला किंवा मशीनला लावायचा नाही किंवा हातानेही त्याला चुरत बसायचं नाही. तर याच गराला आपण दुसऱ्या एका बाउलमध्ये घेऊयात आणि थोडंसं आणखीन त्याच्यामध्ये घट्टसरपणा आहे तर याच्यामध्ये तुम्ही दूध, थोडंसं मीठ आणि साखर टाकायची आहे. दुधानं आणि थोडंसं पाणी टाकायचं असलं तर तेही टाकू शकता, कोणाकोणाला घट्ट रस आवडत नाही. आणि दूध तर टाकल्यावर आपल्याला ॲसिडिटी होत नाही, त्यामुळे दुधाचा शक्यतो वापर करायचा आणि दूधही थंडच वापरायचं आणि छान हलवायचं, असं चांगलं बारीक करून घ्यायचं रवीनं. मस्त असा आपला घट्टसर रस तयार होतो. या पद्धतीने करायचा. रस केल्यानंतर फ्रीजमध्ये झाकून ठेवायचा, काळा काळा पडत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. धन्यवाद.